काय रामराम.
राम राम काका, आज काय किती पान आणले?
तीन हजार.
तीन हजार. तर मंडळी हे आहेत काका आपले आणि हा आहे आठवडी बाजार. या ठिकाणी वयस्कर शेतकरी बांधवांसाठी पानं विकले जातात. का तरुणाई खाली आजकालची?
आ
तरुणाई खाली का?
तरुणा म्हणजे
तरुण पोरं बी पानं खालेत का म्हातारे कोतारेच खालेत?
म्हातारे कोत्र्यात खाते, तरुण खातात का हो? काय ह्याच्यात पुराणा ना पुराणा काही काही तुम्ही आम्हाला काही द्यायनात, काय होईना.
काय पोरं सरकार द्यायला ना तुम्हाला पेन्शन फुकट, बसला तिकीट फुकट,
काय द्यायला नाही ना, पगार नाही मला, काही नाही.
पगार नाही. तुम्ही का डॉक्युमेंट वगैरे लावले नसतील, शासनापर्यंत गेला नसताल, ऑफिसला गेला नसताल कुठल्या, मग कसे मनानं कोण दिला आणून?
नाही ना, नाही.
व्यापारातून पैसे कमवतात, खंत वाटते त्यांना. शेतकऱ्यांप्रमाणे वृद्धांना भी कुठंतरी आधार मिळाला पाहिजे. शेती किती तुम्हाला?
कशाची शेती नाही, शेती
शेती ना फिती काहीच नाही. राशन वगैरे भेटते का?
नाही भेटत.
राशन भेटत नाही.
नाही नाही, पोराला भेटते, मला नाही भेटत.
अरे बापरे, कसं काय? तर तुम्ही ह्या दुनियात आहेत नाहीत ना, असं काही पुरावा नाही काय?
हो, पोराला भेटते, मला भेटत नाही. राशन कमून नाही भेटत सांगा ना.
आता मग हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला विचारलं पाहिजे बुवा.
आता त्याला आता कुठं जाऊ मी?
आता तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या त तहसीलला जा, तुमच्या तहसीलला जाऊन तुम्ही तहसीलदार साहेबांकडे माहिती विचारा घ्या, त्यांना विचारा पुढचे काय गोष्टी करू म्हणा, किंवा तुम्ही तुमच्या माहितीच्या आधारे तुम्हाला अशा गोष्टी भरपूर आहेत, तुम्हाला ऑफिस आहेत,
बरं, राशन नाही मला, काही नाही.
मग तुम्ही गेल्याशी कसं होईल?
बरं, जातो मग.
आणि इतके वर्ष झालं हे व्यापार करून जगताय, व्यापार व्यापारावरच आहे.
हो हो हो, व्यापार करूनच जगतो हो. दवाखाना ह्याच्यातच, खायचं ह्याच्यातच, रोजगार ह्याच्यातच, काय निघणार आहे? पानं खाण्यात लोक.
पानं खायनात लोक.
बरोबर आहे का नाही?
खरं आहे, तरुण आहे पानं खायना.
रोजगार रोजगार पराने काय व्हायना.
तर मंडळी ती आपली काकांसोबतची आजची सविस्तर चर्चा.
हो
प्रत्येक आठवडी बाजारामध्ये आम्ही व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू. होय काका, सरकारनं मदत करावी अशी अपेक्षा आहे.
हो, अपक्ष आपली, आम्हाला द्या म्हणा काही.
हां, द्या काहीतरी म्हणू.
बघा, ह्या बघा, पंधरा रुपयाचे पानं गरज मागते बघा.
बरं, भावनी झाली म्हणा की.
हो, भाऊ झाली.
काका राम राम. ओ काका
इकडं बघा, इकडं आपले हे काढायले.
राम राम म्हणलं. कधीपासून खाता पान
हा
तरी?
त्याच्या गावात एक बार पानमळे मोडून घेऊन डबल झाले.
हो, एक
हां, बाबा बाबा बाबा, बीड जिल्हा हमेशा चर्चेत असतो की आपला मग.
हम्म आपले येते टी व्हीला आता.
हां, टी व्हीला जाणार की आपली न्यूज शेतकऱ्यांच्या चॅनलवर जातील.
हो, बघा बाबा, म्हणाव काहीतरी.
काही करा म्हणा, आजच्या घडीला मला काहीतरी भेटलं पाहिजे,
हा, आजच्या घडीला मला काहीतरी भेटलं पाहिजे.
भेटलं पाहिजे. एक एक दिवस निघून चालला आयुष्यातला.
एक दिवस चालला निघून.
स्वप्न बी स्वप्न बी भंगले.
दवाखाना आहे. हो, स्वप्न बघणे, दवाखाना चालू,
आता काय फोर व्हीलर आता काय फोर व्हीलर घेऊन फिरता येणार आहे का?
दवाखाना चालू आहे म्हणाव त्या माणसा माग.
हो ना, ते पोहोचवा जमलं तर मित्रा मंडळी सगळे.
हो.